वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ganpati bappa morya. नमस्कार. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत कसं करावं, हा उपवास कोणी करावा, कसा करावा, उपवास कधी सोडावा, या दिवशी पूजा मांडणी आपण कशी करावी व कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, हे व्रत करत असताना आपण कोणते नियम पाळावेत, ह्या व्रताचं महत्त्व काय आहे, कथा काय आहे, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षीची अंगारकी संकष्ट चतुर्थी वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होते. ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांपर्यंत संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत पंचवीस जूनला पाळण्यात येणार आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत सौर श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त चार वाजून पाच मिनिटांपासून ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. तर या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर किंवा अभिजित मुहूर्तावर पूजा केली तरी देखील चालेल. तर ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी तिन्ही सांजेला सहा ते साडेसहा वाजता ही पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालेल. संकष्ट चतुर्थीची पूजा मांडणी सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केली तरी देखील चालेल. कोणत्याही संकष्ट चतुर्थीचं व्रत हे चंद्राला अर्घ दिल्यानंतर, चंद्राला पूजा केल्यानंतरच संपतं. त्यासाठी पंचवीस जून रोजी अंगारकी संकष्ट चतुर्थी व्रत करणाऱ्याने रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर चंद्राला अर्घ्य द्यावं. अंगारकीच्या रात्री साधारण दहा साडेदहा नंतर चंद्रोदय होईल. नंतर अर्घाशिवाय संकष्ट चतुर्थीचं व्रत पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुम्ही चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राची पूजा करायची. पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. पौराणिक माहितीनुसार गणपतीने अंगारक म्हणजे मंगळदेव याच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्याला वर दिलं होतं की जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी तिथी येईल तर ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. म्हणून अंगारकी चतुर्थीला श्री गणेशांचे पूजन करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते, तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्ट चतुर्थी येते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत, पूजन आणि कथा, आरती करण्याचं महत्त्व आहे. संकष्टी या नावावरूनच कळून येतं की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर होतात, जीवनात सुख शांती येते. हे व्रत पाळणाऱ्याला चांगली बुद्धी व जीवनात सुख प्राप्त होते. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हटलं जातं. सर्व संकष्ट चतुर्थीमध्ये याला विशेष महत्त्व दिलं जातं. मराठी संस्कृतीच्या अनुयायांसाठी या दिवसाचं खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रात अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशांच्या मंदिरात विशेष व्यवस्था केली जाते. अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्याचा अर्थ जळलेल्या कोळशासारखा लाल असा होतो. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान गणेशांची उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचं संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा बरेच जण करतात. ज्यांना नवीन उपवास धरण्याची इच्छा आहे त्यांनी संकष्ट चतुर्थीचं व्रत हे अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून सुरू करावं. म्हणजे जे पहिल्यांदा संकष्ट चतुर्थीचा उपवास करणार आहेत, नव्याने ज्यांना उपवास धरायचा आहे त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून सुरुवात करायची. अंगारकी संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास करा, तिथून पुढे येणाऱ्या प्रत्येक संकष्ट चतुर्थीचा उपवास करून गणेशांची आराधना करायची आहे. ज्यांचा उपवास म्हणजे ज्यांची संकष्टी मध्येच मोडलेली आहे, म्हणजे दोन चार संकष्टा करून ज्यांची संकष्टी चतुर्थी चुकून मोडली त्यांनी परत हे व्रत सुरू करायचं असेल तर त्यांना हे व्रत सुरू करण्यासाठी अंगारकी संकष्ट चतुर्थीची वाट पाहावी लागते. अंगारकी संकष्ट चतुर्थीला तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करायचं आहे. या दिवसापासून तुम्ही नव्याने उपवास धरू शकता. हा उपवास कोणी करावा तर ज्यांच्या कामामध्ये सतत अडथळे येत असतात तर त्यांनी देखील हा उपवास केला, संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं तर ते संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्यामुळे त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळते. याशिवाय ज्यांच्या घरामध्ये सतत विघ्न येत आहे, संकटे येत आहे त्यांनी सुद्धा हा उपवास करू शकता. मुलांनी अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, बुद्धीची क्षमता वाढण्यासाठी हा उपवास केला तरी देखील चालेल. किंवा नविवाहित नवविवाहित जोडप्यांनी आपल्याला मुलगा होण्यासाठी, मुलं होण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी देखील हा उपवास केला जातो. म्हणजे आपली कोणतीही कठीण इच्छा असो, प्रत्येक माणसाने संकष्ट चतुर्थीचा उपवास केल्याने, गणेशांची आराधना केल्याने त्यांची इच्छापूर्ती होते व जीवनातील सगळी संकटे हे दूर होतात. संकष्ट चतुर्थीचा उपवास किती संकष्टी धरावा तर काही जण संकष्ट चतुर्थीचा उपवास अंगारकीला केल्यानंतर पुढच्या वेळेस जेव्हा अंगारकी येते म्हणजे वर्षभर हे उपवास करतात आणि त्यानंतर हे उपवास सोडतात, हे व्रत सोडतात. तर काही जण आजन्म म्हणजे जोपर्यंत आपल्याला जमेल तोपर्यंत हा संकष्ट चतुर्थीचा उपवास करतात. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार संकष्ट चतुर्थीचा उपवास करू शकता. या उपवासाला नियम असे काही नाहीत. या दिवशी फक्त काळे कपडे परिधान करू नये, गणपतीची आराधना करावी, उशिरापर्यंत झोपू नये. तसेच हे देखील ध्यानात असू द्या की कुणाच्याही सांगण्यावरून किंवा स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नका, कारण की मुळातच बाप्पाला भूक सहन होत नाही, त्यामुळे त्यांचे भक्त उपाशीपोटी झोपलेली कदापि त्यांना रुचत नाही. म्हणून त्यांच्या आदेशानुसार चंद्र चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडण्याची पद्धत आहे. त्यामुळेच तुम्हाला श्रेयस्कर आणि फलप्राप्ती होत असते. त्यासाठी दिवसभर उपवास करायचा आणि चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राला अर्घ देऊन चंद्राची पूजा करून त्यानंतर चतुर्थीचा उपवास हा सोडला जातो. दिवसभरामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता.
ज्यांना वर्षभरातील येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं शक्य नसेल त्यांनी फक्त अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं तरी देखील चालेल. संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणाने देखील संकटे नष्ट होतात, लग्न जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेमध्ये यश मिळते, पराक्रम करतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते आणि एकवीस संकष्ट चतुर्थी व एक अंगारकी संकष्ट चतुर्थी यांचं फळ हे एकसारखं असतं. त्यासाठी तुम्हाला जर सगळ्या संकष्ट चतुर्थी करणं शक्य नसेल तर फक्त अंगारकी संकष्ट चतुर्थी देखील तुम्ही करू शकता. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ या धार्मिक ग्रंथामध्ये अंगारकी संकष्ट चतुर्थीचं महत्त्व आणि विधी सांगितलेले आहेत. आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी आणि गणेशांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गणेश भक्तामध्ये या दिवसाचं खूप महत्त्व आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च प्राणी आणि सर्व अडथळे दूर करणारे मानले जातात. अशाच प्रकारे श्री गणेशांची उपासना केल्याने लोकांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते, समस्या दूर होण्यास मदत होते. अंगारकी चतुर्थी सहा महिन्यातून एकदा येते आणि मोठ्या उत्साहाने आणि समर्पणाने साजरी केली जाते. अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्याला वर्षभर संकष्ट चतुर्थीचं लाभ मिळतात. अंगारकी संकष्ट चतुर्थीला येत्या मंगळवारी पंचवीस तारखेला सकाळी लवकर उठवायचं उठायचं आहे. त्यानंतर आपली नित्याची कामे आपण प आटपायचे. त्यानंतर तुम्ही पिवळे किंवा लाल वस्त्र परिधान करायचे, चुकूनही काळे वस्त्र या दिवशी परिधान करायचे नाही. त्यानंतर उपवास करायचा आहे आणि या दिवशी पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. मनातल्या मनात दिवसभर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपतीची पूजा करण्यासाठी ज्या ठिकाणी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळी काढायची आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. अक्षदाचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साक्षीने आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीवरती पहिल्यांदा पाण्याने, परत पंचामृताने, परत पाण्याने असं स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान घातल्यानंतर त्यानंतर तुम्हाला अक्षदाचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू ठेवून गणपतीची मूर्ती स्थापित करायची आहे. गणपतीला गणपती बाप्पांना हळदी कुंकू, गंध, अक्षदा, त्यानंतर कापसाचं वस्त्र, जानवं, एकवीस दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. पाच फळांचा, मोदकांचा किंवा गुळ खोबऱ्याचा किंवा पिवळ्या मटाईचा तुम्ही या दिवशी नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा मांडणी करायची आहे. तर या दिवशी तुम्ही पूजा मांडणी तुम्हाला करणं शक्य नसेल तर देवघरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला मूर्तीचीही त्याच ठिकाणी तुम्ही व्यवस्थित पूजा करू शकता. यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला सकाळी पूजा मांडली तर संध्याकाळी फक्त हळदी कुंकू, गंधपुष्प, अक्षदा व्हायचे आहेत, आरती करायची आहे. अशा प्रकारे संध्याकाळी पुन्हा एकदा तुम्हाला पूजा करायची आहे. चंद्रदर्शन घेण्यासाठी चंद्राला तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. चंद्राला अर्घ देण्यासाठी तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे, चंद्रदर्शन करायचं आहे, चंद्राला हळदी कुंकू वाहायचं आहे, फूल वाहायचं आहे, अक्षदा व्हायचं आहे. त्यानंतर आरती ओवाळून घ्यायची आहे, निरांजन ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी तुम्ही कापूर आरती देखील करू शकता आणि चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राला अर्घ दिल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. उपवास सोडण्यासाठी सात्विक पदार्थांचा वापर करायचा आहे. त्यानंतर तुम्ही उपवास सोडण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांना जे काही मोदकाचा प्रसाद नैवेद्य जो अर्पण केलेला असेल तर तोच प्रसाद म्हणून खाऊन हा उपवास तुम्ही सोडू शकता. अशा प्रकारे अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत करू शकता. तर आज इथे मी तुम्हाला अंगारकी संकष्ट चतुर्थीबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंद्रोदय देखील सांगितलेला आहे, नियम, पूजा कशी करायची किंवा या चतुर्थीचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर आता आपण अंगारकी संकष्ट चतुर्थीची व्रत कथा ऐकणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ मोठा वाटत असेल तर इथेच तुम्ही हा व्हिडिओ एंड करू शकता. ज्यांना कथा ऐकायची आहे तुम्ही त्यांनी हा पुढे व्हिडिओ कंटिन्यू केला तरी देखील चालेल. अंगारकी संकष्ट चतुर्थीची व्रत कथा. गणेश भक्त आणि वेदवक्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. शिल्पा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजाचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केला. त्याने त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यामध्ये गेला. त्यानं एक सहस्त्र वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न केले. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करावयाचं आहे. माझं नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारकासारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असं देखील प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हटलं जाईल व हे व्रत करणाऱ्याला ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद करणारी ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्नान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशांनी दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशांच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशांनी आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं होतं. यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्ट चतुर्थी तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासक एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे त्यांना मिळेल आणि तुझ्या या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्याचं फळ पुण्य युगानुयुगे त्यांनाही वाटलं जाईल. त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं जमत नसेल अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार आहे असं वेद वचन देखील दिलेलं आहे.
कोणत्याही प्रकारचं सूतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावं व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजाविधी करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून उपवास सोडावा. श्लोक इथे लिखित स्वरूपामध्ये दिलेला आहे, तुम्ही वाचून म्हणू शकता आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पांना जो अभिषेक करणार आहे, पाण्याने असो किंवा पंचामृताने, तो अभिषेक करत असताना तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचा पाठ तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा करू शकता. त्यानंतर तुला अकरा वेळा करायचा असेल तर दहा वेळा अथर्वशीर्षाचा पाठ करायचा, अकराव्या वेळा फलश्रुतीसहित पाठ करायचा. त्यानंतर जे काही तीर्थ असेल तर ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने त्यांच्या बुद्धिक्षमतेमध्ये वाढ होते, त्यांना परीक्षेमध्ये यश मिळते. त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वा हातामध्ये घेऊन तुम्ही संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण अकरा वेळा करायचं आहे. त्यानंतर ह्या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरातील प्रत्येक विघ्न व संकटे दूर होतात व तुमचीही कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होवोत हीच गणपतीचरणी प्रार्थना.